तर राशपा काँग्रेसमध्ये विलीन होणार अशा चर्चांना उधाण आलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला Sanjay Nirupam यांनी शरद पवारांचा प्लॅन उघड केलाय. सुप्रियाला अध्यक्ष करा तरच विलीनीकरण होईल, निरुपम यांनी उघड केला शरद पवारांचा पहिला प्लॅन. तर Sharad Pawar यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार का याविषयी विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. आता एका माजी काँग्रेस नेत्याने याबद्दल मोठा खुलासा केलाय, मोठा दावा केलाय. Sharad Pawar अनेक दिवसांपासून यासाठी प्रयत्न करतायत आणि आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करण्याचा विचार करत होते. तर Sharad Pawar यांनी आपल्या मुलीला महाराष्ट्रात काँग्रेसचं नेतृत्व सोपवण्याची विनंतीही केली होती. ती काँग्रेसने फेटाळून लावली असा दावा Sanjay Nirupam यांनी केलेला आहे. Sharad Pawar अनेक दिवसांपासून विलीनीकरणाचा विचार करत होते. काँग्रेसनेही त्यांना अनेकदा हा प्रस्ताव दिला होता. राज्यात सुप्रियांना काँग्रेस अध्यक्ष करा अशी पवारांची विनंती. पवारांची विनंती काँग्रेसने फेटाळून लावली. आता शरद पवारांचा पक्ष फुटलाय. बारामती हातातून जाण्याची पवारांना भीती म्हणून त्यांनी विलीनीकरण हाच पर्याय निवडल्याचं समजतंय. बुडत्या पक्षाला वाचवण्यासाठी सुप्रिया असमर्थ आहेत. विलीनीकरण झाल्यास त्याचा परिणाम शून्य.